नमस्कार, सूर्या मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूरातील 2 वर्षाची चिमुकली रुग्ण अक्षरा भावीकट्टी हिचा हृदय छिद्राचा ऑपरेशन यशस्वी. सोलापूर शहरातील रोज मजुरी करून खाणाऱ्या दयानंद भावीकट्टी यांना मुलीच्या हार्ट ऑपरेशनसाठी लाखो रुपयांची सोय नसल्याने आणि लॉकडाऊनमध्ये एवढे पैसे जमविणे असाध्य होते. त्यात ऑपरेशन करणे अत्यावश्यक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. अशा त्रस्त वडिलाची दुःखद घटना समाजसेवक तथा रुग्णसेवक आनंद गोस्की यांनी मुंबईतील महाराष्ट्र राज्य रुग्णसेवक संघटनेचे मुंबई अध्यक्ष श्री भीमेश मुतुला यांना दिली. ही बाब लक्षात घेता रमेश मुतुला यांनी ताबडतोब कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल इन्चार्ज यांना माहिती देऊन विनंती केली असता सोलापूरमधील रुग्ण अक्षराला मुंबईतील या सुप्रसिद्ध रुग्णालयात 22/9/2020 रोजी दाखल करण्यात आले. असे असताना शस्त्रक्रियेसाठी रक्ताची आवश्यक गरज आली. त्यावेळी अक्षरासाठी रक्तदान करण्यासाठी शरफराज खान आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष रावत, अंबादास भुटकूर, मनीष जाधव, सुरेश काळे यांनी सर्वांनी पुढे येऊन अक्षरासाठी रक्तदान केले. अक्षराचे आईबाबांची जबाबदारी कुठेही कमी पडू नये याची काळजी मात्र भीमेश हे घेत होते. शेवटी अक्षराचे हृदय शस्त्रक्रिया यशस्वी झाले आहे. अक्षरा ही लवकर स्थिर व स्वस्थ झाली असून आज 4/10/2020 रोजी पूर्णपणे बरी होऊन अक्षरा हसत खेळत सोलापूरसाठी रवाना झाले. अक्षराचे आई वडील दयानंद आणि आई हे मुतुला यांचे खूप आभार मानत यांना खूप आशीर्वाद दिला. रुग्णाची काळजी घेऊन ऑपरेशन यशस्वी करणाऱ्या रुग्णसेवक आनंद गोस्की यांच्या कार्याचे आभार मानले आहे. आज अक्षराला नवजीवन मिळाल्याचे आनंद अक्षराचे आई वडील व्यक्त करताना दिसत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी विश्वनाथ बिराजदार, सोलापूर.
भीमे सरामुळं आपल्या मुलीचा प्राण वाचला. माझ्या मुलीचं हार्ट ऑपरेशन होतं, त्यांनी आपल्याला खूप मदत केली आहे. त्यांचं आपण मरेपर्यंत त्यांचं नाव विसरत नाही. त्यांनी आपल्या म्हणजे जीवनात देवासारखा येऊन आपल्याला लई खूप मदत केली त्यांनी. त्यांना देवाने चांगलं ठेवू दे.
सूर्य मराठी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटन अवश्य दाबा.